नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. एक लाख चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपयांच्या महसुलाचं उद्दिष्ट असलेला रेल्वे अर्थसंकल्प संसदेत सादर. प्रवासी तसंच मालभाड्यात वाढ नाही, चार नव्या गाड्यांची घोषणा. महिला, वृद्ध आणि दिव्यांगांसाठीही अनेक सुविधा. मुंबईतल्या रेल्वे फलाटांची उंची वाढवणार, चर्चगेट विरार आणि सीएसटी पनवेल या उन्नत मार्गांच्या कामाला प्राधान्य मिळणार. धोरणात्मक बदल साधणारा रेल्वे अर्थसंकल्प हा दूरगामी सकारात्मक परिवर्तन घडवणार असल्याची पंतप्रधानांची प्रतिक्रिया. देशभरातल्या सामान्य जनांना डोळ्यासमोर ठेवूनच रेल्वे अंदाजपत्रक आखलं, रेल्वे मंत्री सुरेश प्रभू. रेल्वे अर्थसंकल्प प्रवाशांच्या हिताचा नाही, निराशाजनकच आहे, विरोधकांची टीका. पुण्याच्या महापौरपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत जगताप यांची तर उपमहापौरपदी काँग्रेसचे मुखारी अलगुडे यांची निवड. आणि जैन उद्योग समूहाचे संस्थापक भवरलाल जैन यांचं आज मुंबईत निधन. प्रवासी तसंच मालभाड्यामध्ये कोणतीही दरवाढ नसलेलं दोन हजार सोळा सतरा या वर्षासाठीचं रेल्वे अंदाजपत्रक आज रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी लोकसभेमध्ये सादर केलं. अर्थसंकल्पीय अंदाजानुसार यावर्षी आठ हजार सातशे वीस कोटी रुपयांची बचत होण्याचा अंदाज आहे. महसुलामध्येही वाढ होणं अपेक्षित आहे. पुढच्या वर्षी एक लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे वीस कोटी रुपयांचा महसूल मिळण्याचं अनुमान त्यांनी वर्तवलाय. भांडवली योजनेसाठी एक लाख एकवीस हजार कोटी रुपयांचीही तरतूद करण्यात आली आहे. आर्थिक वृद्धी आणि राष्ट्रीय स्तरावरती रोजगार निर्मिती हा प्रमुख उद्देश डोळ्यासमोर ठेवल्याचं रेल्वे मंत्री म्हणाले. सर्व डबे अनारक्षित असलेली अंत्योदय रेल्वे गाडी, ताशी एकशे तीस किलोमीटरपेक्षा अधिक वेगानं धावणारी तेजस रेल्वे गाडी, संपूर्णपणे थ्री टायर एसी असणारी हमसफर रेल्वे गाडी आणि उदय ही डबल डेकर रातराणी रेल्वे सेवा सुरू करायची घोषणा प्रभू यांनी आज केली. रेल्वेच्या महसुलामध्ये वाढ, योग्य गुंतवणुकीचा ओघ वाढवून प्रवाशांच्या सुविधेमध्ये भरीव सुधारणा करणार असल्याचं रेल्वे मंत्र्यांनी स्पष्ट केलं. मुंबईतल्या उपनगरी रेल्वे प्रवाशांना दिलासा देणाऱ्या काही योजनांची घोषणाही त्यांनी आज केली. चर्चगेट ते विरार तसंच छत्रपती शिवाजी टर्मिनस ते पनवेल या दोन नव्या उन्नत रेल्वे मार्गांना प्राधान्य देण्यात येणार आहे. हे प्रस्तावित मार्ग मेट्रो लाईन तसंच मुंबई विमानतळ आणि नवी मुंबईतल्या प्रस्तावित विमानतळाला जोडण्यात येतील. मुंबई उपनगरी रेल्वे स्थानकातल्या फलाटांची उंची वाढणार आहे. एमयूटीपी तीनला सैद्धांतिक अनुमोदन देण्यात आल्याची माहितीही रेल्वे मंत्र्यांनी दिली.
खरगपूर मुंबई हा नवा मालवाहतूक कॉरिडॉर सुरू करण्यात येणार आहे. नांदेड आणि नाशिकसह इतर अनेक धार्मिक महत्त्व असलेल्या ठिकाणांच्या स्थानकावरती प्रवासी सुविधा वाढवण्याला प्राधान्य दिलं जात आहे. रेल्वे भारताच्या विकासाचा कणा बनावा हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न साकार करायचं आहे. रेल की गरिमा, रेल की गती, राष्ट्र की प्रगती असं सांगून या रेल्वे अर्थसंकल्पामध्ये सर्वसामान्यांचं प्रतिबिंब आहे असं सुरेश प्रभू यांनी म्हटलं. रेल्वेचा महसूल वाढवण्यासाठी भाडेवाढ हा एकच दृष्टिकोन यापूर्वी ठेवला जात होता, तो बदलून उत्पन्नाचे नवे स्रोत आम्ही आजमावत असल्याचं त्यांनी सांगितलं. ईशान्येकडच्या राज्यांमध्ये रेल्वे जाळं निर्माण करायला प्राथमिकता असल्याचं ते म्हणाले. पारदर्शकता हा आपल्या सरकारचा महत्त्वाचा सिद्धांत आहे, त्यासाठी सोशल मीडियाचा वापर करण्यात येत आहे. रेल्वे गाड्या तसंच मालगाड्या वेळापत्रकानुसार चालवण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. रेल्वे अंदाजपत्रकाची ठळक वैशिष्ट्यही याप्रमाणे आहेत. भारतातल्या पहिल्या रेल्वे ऑटो हबचं चेन्नई इथं लवकरच उद्घाटन. रेल्वे विद्यापीठासाठी वडोदरा इथल्या भारतीय राष्ट्रीय रेल्वे अकादमीची निवड. दिल्ली चेन्नई आणि खरगपूर विजयवाडा या मालवाहतुकीसाठीच्या नव्या कॉरिडॉरची घोषणा. आगामी वर्षात विद्युतीकरणाच्या एकूण तीन हजार कोटी रुपयांची बचत. आरक्षित कोट्यामध्ये महिलांसाठी तेहतीस टक्के जागा राखीव. महिला आणि वृद्धांसाठी खालच्या बर्थवर राखीव कोटा. वरिष्ठ नागरिकांसाठी खालच्या बर्थसाठीचा कोटा पन्नास टक्क्यांपर्यंत वाढवण्यात आला. लांब पल्ल्यांच्या गाड्यांमध्ये अनारक्षित प्रवाशांसाठी दीनदयाळू डब्यांची सोय करणार. सर्व प्रमुख रेल्वे स्थानकांवरती सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचा प्रस्ताव. पुढील वित्तीय वर्षामध्ये दोन हजार किलोमीटर विद्युतीकरणाचा प्रस्ताव. पुढच्या वर्षी दोन हजार आठशे किलोमीटरचे नवे रेल्वे मार्ग निर्माण करायची योजना. प्रतिदिवशी सात किलोमीटर रेल्वे मार्ग बनवण्याचं उद्दिष्ट. उत्तर दक्षिण, पूर्व पश्चिम आणि पूर्व किनाऱ्यावरती मालवाहतूक कॉरिडॉर निर्माण होणार. दोन हजार वीस पर्यंत चौकीदार असलेली फाटकं बंद करणार. मेक इन इंडिया अंतर्गत रेल्वे इंजिनाचे दोन कारखाने सुरू होणार. सुवर्ण चतुष्कोणामध्ये सेमी हायस्पीड गाड्या चालवण्याचं लक्ष्य. खरेदी प्रक्रिया ई प्लॅटफॉर्मद्वारे करणार. यंदा सतरा हजार जैविक शौचालयांची व्यवस्था करून पुढच्या वर्षापर्यंत ही संख्या तीस हजारापर्यंत नेणार. रेल्वे रुळांवरती थेट मलमूत्र विसर्जन समाप्त होणार. दिव्यांगांसाठी सर्व स्थानकं सोयीची करणार. दिव्यांगांसाठी व्हीलचेअरचं ऑनलाईन बुकिंग, त्यांच्यासाठी प्रत्येक डब्यामध्ये ब्रेलचीही सुविधा. महिला सुरक्षेसाठी प्रवासी डब्यातला मधला भाग आरक्षित ठेवणार. परदेशी पर्यटकांसाठी ई तिकीट सोयीची तरतूद. पत्रकारांसाठी सवलतीमध्ये पासासाठी ई बुकिंगचीही तरतूद. हँड हेल्ड टर्मिनल अंतर्गत तिकीट विक्री सुरू करणार. I R C T C खानपान सेवेचा टप्प्याटप्प्यानं प्रारंभ करणार. जननी शिशु योजनेअंतर्गत लहान मुलांना खानपान तसंच इतर सुविधा उपलब्ध होणार. प्रवाशांसाठी वैकल्पिक प्रवासी विमा सुरू करणार. रेल्वे गाड्यांमध्ये एफ एम रेडिओ सुरू करण्यासाठी निविदा मागवणार.
दोन हजार स्थानकांवरती जीपीएसवर आधारित डिजिटल डिस्प्ले बोर्ड लावणार, स्मार्ट प्रवासी डबे निर्मितीसाठी तरतूद, राष्ट्रीय स्तरावरती क्लीन माय कोच या सेवेअंतर्गत एसएमएसद्वारे रेल्वे डबा अथवा शौचालय स्वच्छ करण्याची मागणी करण्याची प्रवाशांना सोय, पुढच्या दोन वर्षात आणखी चारशे रेल्वे स्थानकांवरती वायफाय सुविधा उपलब्ध होणार, एकशे एकोणचाळीस या हेल्पलाईन क्रमांकाद्वारे रेल्वे तिकीटं रद्द करण्याचीही सोय, प्रवाशांना चांगल्या सुविधा देण्यासाठी डिजिटल इंडिया अंतर्गत ट्रॅक मॅनेजमेंट प्रणालीला सुरुवात करणार, रेल्वे स्थानकांवरती अडीच हजार वॉटर वेंडिंग मशीन्स, जगातलं पहिलं जैवनिर्वात शौचालय रेल्वेकडून सुरू, I V R S प्रणालीमुळे पासष्ट हजार अतिरिक्त बर्थ निर्मिती, एक हजार सातशे ऐंशी ऑटोमॅटिक तिकीट वेंडिंग मशीनमुळे तिकीटं काढणं आता अधिक सुलभ, मोबाईल ॲप आणि गो इंडिया स्मार्ट कार्डद्वारे तिकीटं काढण्याची सोय उपलब्ध. एकूणच चलो मिलकर कुछ नया करेंगे हे असिधारा व्रत रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी हाती घेतल्याचं आज नमूद केलं. या रेल्वे अंदाजपत्रकामुळे धोरणात्मक बदल घडतील तसंच देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये दूरगामी आणि सकारात्मक परिवर्तन होईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त करत रेल्वे मंत्र्यांचं अभिनंदन केलंय.
गरीबों के लिए सुपरफास्ट ट्रेन की विशेष व्यवस्था करते हुए अंत्योदय एक्सप्रेस एवं दीनदयालु रेल डब्बों की शुरुआत हमारी सरकार की गरीबों के प्रति प्रतिबद्धता स्पष्ट करती है। यह रेल बजट देश की अर्थव्यवस्था में दूरगामी सकारात्मक योगदान करेगा।
देशभरामध्ये सामान्य माणसांना डोळ्यासमोर ठेवून रेल्वे अंदाजपत्रक मांडलं असल्याची प्रतिक्रिया रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी व्यक्त केली आहे. अंदाजपत्रक सादर केल्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. रेल्वेला आधुनिक बनवण्याचा प्रयत्न केल्याचंही त्यांनी नमूद केलं. रेल्वे अर्थसंकल्प निराशाजनक असल्याची टीका विरोधकांनी केली आहे. प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं या अर्थसंकल्पात काहीही नाही असं काँग्रेसचे नेते आणि माजी रेल्वेमंत्री मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलंय. या अर्थसंकल्पात नवं काहीही नाही, प्रवाशांच्या हिताच्या दृष्टीनं काहीही तरतूद यात नाही अशी टीका मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस सीताराम येचुरी यांनी केली आहे. रेल्वे मंत्र्यांनी अंदाजपत्रकामध्ये देशाची घोर निराशा केली असून हा अर्थसंकल्प म्हणजे केवळ घो-, पोकळ घोषणापत्र आहे अशी प्रतिक्रिया विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली आहे. या अंदाजपत्रकामध्ये नवं असं काहीच नाही, प्रस्ताव आणि प्रयत्नांशिवाय एकही मोठी घोषणा नाही, राज्याला दिलासा देणारी एकही मोठी बाब नाही अशी टीका विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली आहे.
ठोस उपाययोजना करण्याऐवजी शब्दांचा खेळ करून जुन्या योजना नव्या रूपात मांडण्यात आल्याची टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली आहे. या अंदाजपत्रकामध्ये सामान्य प्रवाशांसाठी सुविधांवर भर देण्यात आल्याचं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय. समाजातल्या सर्व घटकांना न्याय देणारा, रेल्वेला सक्षम करणारा आणि देशाला विकासाच्या मार्गावर नेणारा हा रेल्वे अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया रिपब्लिकन पक्षाचे आठवले गटाचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी दिली आहे. आज सादर झालेल्या रेल्वे अर्थसंकल्पावरती प्रवासी आणि स्थानिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
उस्मानाबादसाठी किंवा मराठवाड्यासाठी या रेल्वे अर्थसंकल्पामध्ये कुठलीही तरतूद नसल्यामुळे या अर्थसंकल्पामध्ये मध्ये काही बाबी समाधानकारक नाही आहेत अशाप्रमाणे वाटतं.
हम इस बजट का पूरा विरोध करते हैं. हमारे राजस्थान के लिए हम गत बीस वर्षों से डिमांड कर रहे हैं, पुणे से जोधपुर, पुणे से जयपुर के लिए डायरेक्ट ट्रेन के लिए रेलवे मंत्रालय ने अनदेखी करी है.
जी फ्रिक्वेन्सी वाढवली असती, पनवेलला आता चाळीस मिनटं ट्रेन लेट असते, चाळीस वीस मिनटं. ते सिग्नलवर प्रॉपर काम केलं असतं त्याने, मॉडर्न वर्क हे केलं असताना जोर टाकला असता, मग बजेट एकदम हंड्रेड पर्सेंट झालं असतं की मी सॅटिस्फाय तर फिफ्टी फिफ्टी पर्सेंटच आहे.
मी रेलमंत्री सुरेश प्रभू साहेबांना धन्यवाद देतो. त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर आणि पॅसेंजर अम्युनिटीमध्ये फार वाढ केली, त्याच्याबद्दल फार धन्यवाद.
नागपूर ते वर्धा आणि जळगाव ते भुसावळ चौथा रेल्वे मार्ग तयार होणार असल्याची माहिती मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक सुनील कुमार सूद यांनी दिली आहे. रेल्वे अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर नागपुरात घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते आज बोलत होते. राज्यासाठी एकूण अकरा प्रकल्पांची घोषणा केली असल्याचं त्यांनी सांगितलं. नागपूर सेवाग्राम या शहात्तर किलोमीटरच्या चौथ्या रेल्वे मार्गासाठी नऊशे बारा कोटी रुपये मंजूर झाल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. जवाहरलाल नेहरू विद्यापीठात झालेल्या घोषणाबाजी प्रकरणावरती राज्यसभेत झालेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवरती वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज जोरदार प्रत्युत्तर देत विरोधकांचे आरोप फेटाळून लावले. जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये कोणत्या पद्धतीच्या कार्यक्रमांचं आयोजन होतं याची सखोल चौकशी होण्याची गरज असल्याचं जेटली म्हणाले. यावेळी त्यांनी काँग्रेसवर टीका करत जेएनयूमध्ये वाटली जाणारी माहितीपत्रकं तसंच फलक या संदर्भात काँग्रेस प्रश्नचिन्ह का उपस्थित करत नाही याबद्दलही खंत व्यक्त केली. आपल्या ज्ञानाचा उपयोग समाजाच्या हितासाठी करावा, उत्तमोत्तम ज्ञानार्जन करून राष्ट्रभक्तीनं प्रेरित होऊन देशाचे उत्तम नागरिक बना असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी युवकांना केलं आहे. गडचिरोली इथल्या गोंडवाना विद्यापीठाच्या तिसऱ्या दीक्षांत समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते आज बोलत होते. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, पालकमंत्री अमरीशराव आत्राम आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आपल्या देशाचा विकास इथल्या तरुणाईच्या मानव संसाधनामध्ये आहे. शिक्षण, प्रशिक्षण आणि रोजगाराच्या संधी या त्रिसूत्रीतून या देशाचा युवक अधिक प्रगल्भ होईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. वीस हजार एकशे छप्पन्न विद्यापीठीय परीक्षांमधल्या विद्यार्थ्यांना सुवर्णपदकं देऊन यावेळी गौरवण्यात आलं. पुण्याच्या महापौरपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत जगताप यांची आज बहुमतानं निवड झाली, तर उपमहापौरपदी काँग्रेसचे मुखारी अण्णा अलगुडे निवडून आले. महापौरपदासाठी आज झालेल्या निवडणुकीमध्ये जगताप यांना चौऱ्याऐंशी मतं मिळाली. जगताप यांच्या विरोधात भाजपाचे अशोक ऐनपुरे यांना पंचवीस तर शिवसेनेचे सचिन भगत यांना फक्त अकरा मतं मिळाली. या निवडणुकीमध्ये मनसे तटस्थ राहिली. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोट खटल्यातला आरोपी चित्रपट अभिनेता संजय दत्त याची आज पुण्यातल्या येरवडा कारागृहातून सुटका झाली. साडेतीन वर्षांची शिक्षा भोगल्यानंतर सुनावलेल्या शिक्षेचा कालावधी पूर्ण होण्याअगोदरच त्याची संजय संजय दत्तची सुटका झाली. कैद्याची वर्तणूक चांगली असल्याचा अहवाल कारागृह प्रशासनानं दिल्यानं कैद्याला मुदतीआधी सोडता येतं. या नियमानुसार संजय दत्तची सहा महिने आधीच सुटका केल्याची माहिती कारागृह अधीक्षक यू टी पवार यांनी दिली. जैन उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष भवरलाल जैन यांचं आज मुंबईमध्ये जसलोक रुग्णालयामध्ये निधन झालं. ते एकोणऐंशी वर्षांचे होते. शेतकऱ्यांना कमी पाण्यामध्ये उत्पादन घेता यावं यासाठी त्यांनी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये जैन इरिगेशन या कंपनीची स्थापना केली. जैन ठिबक सिंचन पद्धती, टिश्यू कल्चरद्वारे केळी, डाळिंब आणि स्ट्रॉबेरी या रोपांची निर्मिती, कांद्याचं निर्जलीकरण, भाजीपाला आणि फळ प्रक्रिया इत्यादी उपक्रमांमुळे शेतकऱ्यांना क्रांतीचा मूलमंत्र त्यांनी दिला. त्यांच्या कार्याची दखल घेत भारत सरकारनं त्यांना पद्मश्री पुरस्कारानं गौरवलं होतं. जैन यांनी आयुष्यभर गांधीवादी विचारांची जोपासना केली. आणि आता बातमी हवामानाची. राज्यात सर्वात कमी तापमान पुणे इथं तेरा अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलंय. येत्या छत्तीस तासामध्ये संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तीस आणि किमान वीस, नागपूर पस्तीस आणि एकवीस, पुणे चौतीस आणि तेरा, औरंगाबाद छत्तीस आणि अठरा, नाशिक चौतीस आणि चौदा, कोल्हापूर तेहतीस आणि एकोणीस, रत्नागिरी तीस आणि एकोणीस, सोलापूर सदतीस आणि बावीस आणि अमरावती कमाल छत्तीस आणि किमान बावीस अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. एक लाख चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपयांच्या महसुलाचं उद्दिष्ट असलेला रेल्वे अर्थसंकल्प संसदेत सादर. प्रवासी आणि मालभाड्यामध्ये वाढ नाही, चार नव्या गाड्यांची घोषणा. महिला, वृद्ध आणि दिव्यांगांसाठीही अनेक सुविधा. मुंबईतल्या रेल्वे फलाटांची उंची वाढवणार. चर्चगेट विरार आणि सीएसटी पनवेल या उन्नत मार्गांच्या कामाला प्राधान्य मिळणार. धोरणात्मक बदल साधणारा रेल्वे अर्थसंकल्प हा दूरगामी सकारात्मक परिवर्तन घडवणारा असल्याची पंतप्रधानांची प्रतिक्रिया. देशभरातल्या सामान्य जनांना डोळ्यासमोर ठेवूनच रेल्वे अंदाजपत्रक आखलं, रेल्वे मंत्री सुरेश प्रभू. रेल्वे अर्थसंकल्प प्रवाशांच्या हिताचा नाही, निराशाजनकच आहे, विरोधकांची टीका. पुण्याच्या महापौरपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत जगताप यांची तर उपमहापौरपदी काँग्रेसचे मुखारी अलगुडे यांची निवड. आणि जैन उद्योग समूहाचे संस्थापक भवरलाल जैन यांचं आज मुंबईत निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. अर्थसंकल्पाबाबत अधिक विश्लेषण करण्यासाठी प्रवासी वाहतूक तज्ज्ञ सुधीर बदामी यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.